तर जय शिवराय शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या चॅनलला आपलं स्वागत आहे. जर तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती चिखली, प्रत पिवळा, 315 क्विंटलची आवक, किमान दर 3715, सर्वसाधारण 4108, तर कमाल 4501 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नागपूर बाजार समिती 1145 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 3800, सर्वसाधारण 4100, तर कमाल 4200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती बाजार समिती 6210 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 3950, सर्वसाधारण 4060, तर कमाल 4170 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा बाजार समिती 4000 क्विंटलची आवक, किमान दर 3700, सर्वसाधारण 4050, तर कमाल 4225 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आर्णी बाजार समिती 640 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3800, सर्वसाधारण 4000, तर कमाल 4200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती गंगाखेड 40 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 4200, सर्वसाधारण 4200, तर कमाल 4250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर भोकरदन पिंपळगाव रेणुकाई प्रत पिवळा, किमान दर 4000, सर्वसाधारण 4100, तर कमाल 4200 व आवक 19 क्विंटलची. त्यानंतर समोरची बाजार समिती मूर्तिजापूर 600 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3460, सर्वसाधारण 3820, तर कमाल 4175 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका पिवळा, आवक 235 क्विंटलची, किमान दर 3950, सर्वसाधारण 4050, तर कमाल 4150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर तुळजापूर बाजार समिती 225 क्विंटलची आवक, किमान दर 4150, सर्वसाधारण व कमाल दर सुद्धा 4150 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती चंद्रपूर 118 क्विंटलची आवक, किमान दर 3930, सर्वसाधारण दर 4080, तर कमाल दर 4120 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती जिंतूर 16 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 4050, सर्वसाधारण दर 4050 व कमाल दर 4175 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर काटोल बाजार समिती 150 क्विंटलची आवक, किमान दर 3200, सर्वसाधारण दर 3950 व कमाल दर 4070, प्रत पिवळा. तर मित्रांनो, अशा ह्याचे सोयाबीनचे बाजारभाव, असा याचा व्हिडिओ. असेच रोजचे सोयाबीनचे व कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.